नमस्कार, रामकृष्ण हरी सगळ्यांना. तर आपलं यूट्यूब मोनोटाईज करायचं आणि आपलं चॅनल जे नवीन चॅनलवर आहेत, नवीन चॅनलचं सुरुवात कशी करायची, कशा प्रकारे करायची, म्हणजे आपलं लाईव्ह घ्यायची म्हटल्यावर आपल्याला 50 सबस्क्रायबर लागतात. तर 50 सबस्क्रायबर झाल्याच्यानंतर आपलं चॅनलवर आपण लाईव्ह घेऊ शकतो. तसे आपण शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ टाकू शकतो, पण जर आपल्याला लाईव्ह घ्यायची म्हटल्यावर आपल्याला 50 सबस्क्रायबर कंप्लीट पाहिजे, तेव्हा आपण लाईव्हच्या पात्रतामध्ये येतो. आणि त्याच्यानंतर म्हणजे जे आपण लाईव्ह घेतो तर आपण चूक कोणती नाही करायची, कारण मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही नका करू. म्हणजे माझं चॅनल आता 3 वर्षापासून आहे, पण भरपूर ताईदादांच्या कमेंट असतात की थोडीफार माहिती द्या. तर जर आपलं चॅनलवर आपण लाईव्ह घेतो तर आपण आपली लाईव्ह ही व्हॉट्सअपवर कधीही शेअर करायची नाही, कारण आपण व्हॉट्सअपवर लाईव्ह शेअर केली म्हटल्यावर ती जबरदस्ती आपली लाईव्ह तिकडं जाते. कारण ते एकदा बघतात, हे करतात, पण नंतर आपल्या काही कामी नाही. त्याच्यामुळं आपली लाईव्ह शेअर करायची नाही. आपोआप आपण कंटेंट टाकत राहायचं, शॉर्ट व्हिडिओ टाकत राहायचे. शॉर्ट व्हिडिओ टाकल्याच्या नंतर आपले जर त्यांना कंटेंट आवडले तर आपोआपच ते आपला व्हिडिओ बघत चालतात. आणि एकदा जरी व्हिडिओ बघितला ना तर ते आपोआप त्यांच्या यूट्यूब खोलल्याच्या नंतर आपला व्हिडिओ समोर येतोच म्हणजे येतोच. त्याच्यामुळं आपण ह्या चुका नाही करायच्या. आणि लाईव्ह घेताना आपल्या ह्याच्या टीव्हीचा सॉन्ग नको, लहान मुलांचा आवाज नको, लहान मुलं त्याच्यावर नको, कारण त्याच्यामुळं आपल्या लाईव्हवर स्टॉप पण येऊ शकतो. त्याच्यामुळं हे पण आपण आठवणीत घ्यायचं. आणि ते भरपूर व्हिडिओ आहेत की ये बटन दबाइए, वो बटन दबाइए, आपका चॅनल मोनो होगा, ऐसा होगा, वैसा होगा. ते काही नसतं. आपली मेहनत, आपला वेळ, आपलं कंटेंट कसं आहे त्याच्यावर आपलं अवलंबून असतं. तर नवीन नवीन नाही तुम्हाला व्ह्यूज येणार, नाही तुमचे सबस्क्रायबर वाढणार, पण आपण घाबरायचं नाही, कारण आपण हळूहळू हळूहळू शॉर्ट व्हिडिओ चालू ठेवायचे. तर चॅनलवर अशा प्रकारे आपलं काम चालू ठेवायचं, म्हणजे आपण त्यामध्ये काहीतरी यश कीर्ती मिळवू शकतो. मी पण एका खेडेगावातून आहे, तर भरपूर जण म्हणायचे हे काय नेमकं नुसतं चाललंय तोंड दाखवणं, काय गाणी म्हणतात, काय यांना काही काम नाही का? पण माझं पण अमेरिकेतून पेमेंट आलं. मी एक खेडेगावाहून असूनसुद्धा माझं पेमेंट आलं. तुमचं पण येऊ शकतं नक्की. तुम्ही काम करत राहा, यश मिळणं हमखास यश मिळतंच त्याच्यात. तर सगळ्यांना आणि अशा प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे जर असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. रामकृष्ण हरी.